तर नमस्कार मंडळी, आज आपण बनवतोय मस्त वालपापडीची भाजी. हा हा ही पाहायला पण सोपी आहे, पण खायला तितकीच मजेशीर आहे. तर आता इथे वालपापडी मस्त सोलून कापून घेतली आहे. आता ती छान भाजून घेतली. आता आपण कढईत थोडंसं तेल घातलंय. त्यात थोडे जिरे मोहरी घालून मस्त तडका द्यायचा आहे. आता जसे जिरे मोहरी ओरडायचे बंद होतील तसे लगेच त्यात लसूण घालून घेऊया. आता ते पण छान फ्राय करायचंय. आता त्यात बारीक चिरलेला कांदा. हे सगळं छान परतून घेतलं की मग त्यात टोमॅटो. आता टोमॅटोला पण मस्त प्रेमाने मऊ होऊ देऊया. आता आपल्या रेसिपीमध्ये जीव टाकणारे मसाले घालूया. इथे मी लाल तिखट आणि हळदच घातले. तुम्हाला आणखीन काही मसाले घालायचे असतील तर तुम्ही घालू शकता. आता हे पण छान परतून घ्यायचे. आता आपल्या शोचा हिरो घालूया, म्हणजेच वालपापडी. हिरो म्हणा किंवा हिरोईन. आता हे पण छान मस्त त्याला पण आपण मसाल्यांमध्ये परतून घ्यायचे. आता मेन, सगळ्यात मेन गोष्ट म्हणजे मीठ. चवीनुसार मीठ घाला आणि थोडंसं शेंगदाण्याचं कूट पण घातले. आता थोडंसं पाणी टाकायचं आणि छान झाकून शिजवून घ्यायचंय. आता वालपापडी मस्त शिजून झाली की पटकन प्लेट घ्यायची, गरम गरम चपाती, गरम गरम भाजी घ्यायची मस्त आणि लगेच जेवायला बसायचे. रेसिपी ट्राय केली असेल तर आम्हाला नक्की कमेंटमध्ये कळवा आणि अशाच रेसिपीसाठी.